एक मताचा अधिकार आहे, म्हणजे टाटा बिर्ला आणि तुम्हाला समान लेखलेला आहे. ही संविधानाची ताकद आहे. हा पिवळा झेंडा तुम्ही लावला, त्या पिवळ्या झेंड्याचं काय कारण आहे? तर पिवळा झेंडा हा आमचा अस्मितेचा, अस्तित्वाचा प्रतीक आहे. या माझ्या माता बहिणी, जे माझे जुने बुजुर्ग असतील त्यांना आठवत असेल की लग्नाची जी बाई आहे, वधू, ह्या नवरीनं पिवळी साडी घातल्याशिवाय तिचं लग्न होत नव्हतं. हा आमचा अस्तित्वाचा आणि अस्मितेचा प्रश्न आहे आणि म्हणून ही त्या पिवळ्या साडीचं काय आज या सरकारनी, भाजप सरकारनी आणि मग त्याच्यात काँग्रेस सरकार बी आहे, या दोघांनी शिक्षण किती महाग केलेलं आहे. आज ही माझी माय, ही माझी बहीण ज्या पोराला आपल्या मांडीवर बसवलेला आहे आणि ती स्वप्न बघते आहे की माझा पोरगा, माझा नातू मोठा होईल आणि हा चांगला शिकल, हा चांगल्या नोकरीवर जाईल आणि माझे दिवस पालटतील. परंतु या पोरांनी शिक्षणच घेऊ नये ही व्यवस्था या भाजपवाल्यांनी आणि काँग्रेसवाल्यांनी आणलेली आहे. म्हणून जर तुमच्या पोराचं भवितव्य हे सरकार नायनाट करत असेल, त्याची कत्तल करण्याचं ठरवत असेल, तर आम्हीही या सरकारला पायाने कुचकरून, चिरून फाडून काढून टाकू, हे सांगायचं आहे आपल्याला 20 तारखेला. आणि मला आशा आहे, मला विश्वास आहे की माझा समाज जेव्हा उभा झाला, घरलं सेलना जर काढलं तर हा समाज चांगल्या चांगल्याला बसर येत नाही. आणि म्हणून आम्ही बाजीराव सारखा 6 मतांनी निवडून आणला. आमचा उमेदवारी हा 6000 मतांनी निवडून येणार आहे आणि हा मुंबईला जाणार आहे. रमेश भाऊ, आणि या रमेश भाऊ हा एकटा आमदार नाही, माझ्या परिचयाचे माझे मित्र कोळी आदिवासी समाजाचे, मन्नेवार आदिवासी समाजाचे, माना आदिवासी, गोवारी आदिवासी समाजाचे जे जे आमदार निवडून येतील या रमेश भाऊच्या सोबत येईल. 20 आमदार, 20 आमदारच्या विधानसभा गाजवणार आहे आणि तुमचा प्रश्न नक्कीच सोडवण्यात येतील. आज गोरगरीब 1500 रुपये, 3000 रुपये, 6000 रुपये म्हणे आम्ही लाडक्या बहिणीला दिले.
आणि इकडे वीज महाग करण्याची तरतूद करून ठेवली, तेलाचे भाव वाढले, तुमच्या सर्व खाद्यवस्तूंचे भाव वाढवले आणि तुमच्याकडूनच हे 6,000 दिले, 12,000 वसूल केले या सरकारने. आणि म्हणून तुम्हाला जर तुमच्या मुलांचे भवितव्य वाचवायचं असेल, तुम्हाला तुमच्या पोरगा नोकरीला लागत नाहीये, बेरोजगार फिरतोय, तो दारूचा व्यसनात राहिलेला आहे, या सरकारनं आता नोकऱ्याच नाही ठेवल्या, काही कामधंदेच नाही ठेवले, तर हे पोरं काय करणार आहेत? आणि म्हणून यांच्या भवितव्यासाठी तुम्हाला कंबर कसायची आहे. यांच्या भविष्यासाठी तुम्हाला जर वाटत असेल की आमचं चांगलं भवितव्य झालं पाहिजे, आम्ही आज अर्धा पोट उपाशी राहू, परंतु आम्ही 19-20 तारखेला कोणाचीही दारू पिणार नाही, कोणाचाही मटण मुर्गा खाणार नाही, कारण हा समाज इमानदार आहे. मग म्हणते, मी नको मीठ खायऊन तर मी ओला देऊन. काही हरकत नाही, तुम्ही मटण मुर्गा घ्या, परंतु आपलं मत या रमेश भाऊ पुणेकरला मुंबईला पाठवण्यासाठी तयार राहा, एवढंच बोलतो आणि आपली रजा घेतो. जय भीम, जय आदिम, जय संविधान.
खूप खूप धन्यवाद साहेब.